नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर काल काय आपला व्हिडिओ आला नाही, तर म्हणलं चला आज लवकरच सुरुवात करावं. आणि रात्री रात्रभर पाऊस होता, सकाळी पण उठल्यापासून म्हणजे 5 वाजल्यापासून पाऊसच होता आणि एवढी धावपळ झाली पावसात ना, लाईट नव्हती, हातावरती सगळ्या गायांच्या धारा काढाव्या लागल्या. इकडं वैरण आणून ठेवली, नंतर मग 8 साडेनऊच्या पुढं लाईट आली. लाईट आल्या बघा वैरण आणली, इकडं कुट्टी करून ठेवली. इकडं आहेत आपल्या नवीन गाया आणि ह्या साईडला आहेत जुन्या गाया. तर आता तुम्हाला व्यवस्थित बॅक कॅमेऱ्याने दाखवती. आणि जे आपल्या नवीन गाय आपली काली आहे ना, तर काली पण बरं का दुधाला एवढी भारी वाढली का नाही, म्हणजे जे आपण नवीन गाय आणल्यात ना त्या गायांनी आपला तोटा केला नाही, सर्वच गाय दुधाला मस्त वाढल्यात. आणि दूध वाढण्याचं कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि हो महत्त्वाचं लाईक नक्कीच करा, कारण कसं असतं लाईक केल्याने ना खरंच पुढचा व्हिडिओ बनवायला भारी वाटतं. आणि तसंच शेअर पण करत जावा. काय होतंय आता अलीकडे आपल्या व्हिडिओला ना भरपूर व्ह्यूज कमी येतात, तुम्हाला कसं व्हिडिओ आवडतात ना बघाय ते मला नक्की कमेंट करून सांगत जावा, कारण मग त्या हिशोबाने मी पुढं तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवत जाईल. आणि तुम्हाला तर माहितीच आहे पूर्ण आपलं म्हणजे कसं लाईव्हमध्येच आपण सगळं दाखवत असतो, आपल्या जर्शांची कामं वगैरे किंवा आपल्या जर्शा कशा आहेत कशा नाहीत. तर इकडं वैरण आणली, तर आता चला तुम्हाला व्यवस्थित बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आता आराम चाललाय त्यांचा, आत्ताशी थोडंसं ऊन पडायला लागले, तर आता घ्यायच्या गोट्यात. ह्या बघा इकडं ह्या टायमिंगला म्हणजे 11च्या सुमारात ना इकडं असते त्या सावलीला ह्या झाडाखाली. तर कसं असतं म्हणजे उन्हाळ्याचं किंवा उन्हाचं ना गारव्याला झाडाखाली खरंच खूप गारवा असतो जनावरांसाठी, त्यासाठी शक्यतो होता होईन एवढं ना झाडाखालीच बांधल्या पाहिजेत. तर असं कोब्यावरती ह्याच्यावरती बांधलं ना गायांना खरंच प्रॉब्लेम येतात. आणि नवीन येलेल्या गायांना तर 100%च कोब्यावर प्रॉब्लेम येतात बरं का. अंग बाहेर येणं हे असं म्हणजे बरंच काही आहेत प्रॉब्लेम ती होत राहतात. त्यासाठी आपल्या गायी इकडं आता म्हणजे जशा नवीन आणल्या आपण जशा वेल्या तशा इकडं होत्या. इकडं आणलेले आहे वैरण, तर आज सकाळचीच वैरण आणून इकडे बघा निम्मी कुट्टी करून ठेवली संध्याकाळसाठी. तर आत्ताचं त्यांचं झालंय, आता फक्त त्यांचा आराम आहे. तर ही आता उद्या सकाळच्याला ही आणून ठेवली बघा, कारण पावसाचा भरोसा नाही, कधी पाऊस येईन आणि कधी मग रानात जाता येत नाही, एवढी आपदा होते ना, चिखलात ट्रॅक्टर घेऊन जावं लागत्यात, गचागच गुडघ्यापर्यंत पाय राहत्यात, तसल्यातनं वैरण काढावं लागते. आणि कसं आहे तर आपल्या ह्या नवीन गाय आणलेल्या आहेत ना, सर्व गाय आपल्याला खरंच परवडल्या आणि दुधाला पण भरपूर वाढल्यात. तर सर्व गायींचं आपलं दूध पण आता चांगलं जायला लागलंय एवढ्या पाची गायींचं. आणि म्हणजेच कसं की दूध आता तुम्ही म्हणसाल की दूध कशामुळे वाढलं, कारण सध्या अशी परिस्थिती झाली की जनावरांना दूध वाढत नाही. कारण दूध न वाढण्याचं कारण महत्वाचं म्हणजे बघा सकाळची वैरण जी आहे ती त्यांना 5:30ला पडली पाहिजे. 5:30ला वैरण, त्यानंतर पेंड आणि 6:30पर्यंत धारा, तर 7 7:30 वाजेपर्यंत त्यांच्या धारा झाल्या ना, त्यानंतर एक जसं खात्यात तसे म्हणजे एक कॅरेट मी सकाळी 5:30ला टाकत असतो बरं का गायांना खायला, आणि त्याच्यावरती पेंड आणि नंतर पाणी पाजून धाराला घेतो आणि धार झाल्याच्या नंतर एक कॅरेट खायचं असतं त्यांना. तर 8 8:30पर्यंत त्यांचं खाणं होऊन जातं, म्हणजे खात्यात निवांत सगळ्या कुंड्या साफसफड्या करतात आणि 8:30ला गाई आपल्या सावलीला असतात. तर सावलीला 8:30ला बांधण्याचं कारण म्हणजेच की 8:30पासून ती संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत त्यांचं पूर्णपणे बैठक आणि रहोत चांगला होतो, जेणेकरून जेवढा त्यांचा रहोत होईल ना तेवढं त्यांचे रहोत म्हणजे दुधामध्ये वाढ होती आणि त्यांची पचनक्रिया चांगली झाली. फार लाळ ते काय म्हणतात ना, चाऱ्याचं बारीक रहोत करून करून ना पूर्णपणे त्यांच्या लाळ पोटामध्ये तयार होती जाती आणि तिथून पुढं बघा मस्त दुधाला वाढ होती. तर बरेच शेतकरी बंधू बहिणी काय करतात, आपल्या दिवसातून 3-4 वेळा जनावरांना चारा टाकतात. मग अशा चारा टाकण्यामुळे काय होतं की जनावरांना दूध पण वाढत नाही आणि त्यांची पचनक्रिया चांगली होत नाही, त्यांचा रहोत होत नाही. जितका जनावर रहोत करण तितकं आपल्या फायद्याचं असतं, कारण दूध पण चांगलं वाढतं आणि त्यांची पचनक्रिया चांगली होती. तर 8:30-9 पर्यंत जनावर ही बसलंच पाहिजे सावलीला, जेणेकरून 5:30 वाजेपर्यंत त्यांचा पूर्ण म्हणजे 7-8 तासाचा पूर्णपणे रहोत होतो चांगल्या पद्धतीनं. जनावर तुमचं कधीच आजारी पडणार नाही आणि दुधामध्ये पण चांगल्या पद्धतीनं वाढ होणार, कारण पाणी भरपूर पाजायचं त्यांना. तर शक्यतो जर जनावर दिवसातून 3-4 वेळा पाणी पित नसेल ना तर त्याच्यात थोडासा भुश्याचा वापर करायचा पाण्यात आणि भुसा टाकून पाणी पाजायचं, जेणेकरून जितकं पाणी पित त्यांना जनावरं तितकं आपल्या फायद्याचं आहे, त्याच्यामुळं दूध वाढतं. तर कसं आहे की म्हणतात ना की 5 लिटर पाण्याला 1 लिटर दूध वाढतं, तर तसं तीन ते 4 वेळा दिवसातून जनावर आपलं पाणी पिलं पाहिजे. ह्या हिशोबाने बघा दूध चांगल्या पद्धतीने वाढतं. म्हणजे जे मी स्वतः प्रयोग आमचा चालू आहेत किंवा आम्ही स्वतः आमच्या जनावरांसाठी काय काय करतो हीच मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर बघा आता ऊन चटकायला लागले, तर आता बांधावं लागते आणि सावलीला, कारण सकाळपासून शिरवाळ होतं आणि रिमझिम चालू होती, त्याच्यामुळं काय बांधल्या नव्हत्या. अरे दादा लय चिकुल झालाय तिकडं, इथं आण कोब्या मग आजच्या दिवस. तर तिकडं झालाय चिखल, दादा लागला तिकडंच काय चिखलात न्यायला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि तुमच्याकडे जनावर सांभाळण्याची पद्धत कशी किंवा तर कसं आहे जनावरांना ना जेवढं मकवान चारता येईल ना तेवढं चारलं पाहिजे, म्हणजेच की हिरव्या चाऱ्यामध्ये मकवानाचं जास्त हे झालं पाहिजे. तर कडवळ किंवा गिनी गवत किंवा ऊस शक्यतो कमी केलं पाहिजे आणि कडवळ जास्त. आता सीझन चालू आहे म्हणजे आता ह्या प्रेटमध्ये तर मकवान जास्त असल्यामुळं आता तर सध्या काय अडचण येत नाही, पण शक्यतो जास्त प्रमाणात ना मकवानच चारलं पाहिजे. कडवाळ हे ह्याने काय होतं, फक्त हिरवा चारा होतो, याने काय जनावरांना दूध वाढत नाही बरं का व्यवस्थित. आणि जितकं तुम्ही जर दुधाचा धंदा करायचा आहे, दूध जर आपल्या जनावरांना वाढवायचं असेल ना तर मका जास्त प्रमाणात चारली पाहिजे. आमच्याकडं मका जास्त प्रमाणात असते बघा. आणि काय माहीत ना आता तुम्हाला खोटं वाटतंय का खरं वाटेल, पण आपल्या पाच गायींचं दूध ना 110 लिटरवर गेलेलं आहे सध्या. म्हणजे हे जसे आणल्यात नवीन आणि पाचीची पाची वेल्या ती. तर जी आपली कल्याणी होती ना, तर कल्याणीचं बाळ तेवढं बघा मेलं. आणि इकडं बाकी चौघींची पिल्लं आहेत. तर ह्यांना जातं दिवसाचं 10 लिटर दूध, तर ह्यांना जातंय बघा प्यायला, आणि बाकी डेअरीला जातंय. तर कसं असतं आता माहीत नाही तुम्हाला खरं वाटेल का खोटं वाटेल, पण कसं असतं आपल्या खादगीवर असतं. जसं आपण खादगी चारू ना तसे जनावरं दुधाला उतरतात. त्याच्यामुळं जास्त प्रमाणात त्यांच्या खाण्यावर लक्ष दिलं पाहिजे. तर जसं खाणं असेल तसं दुधामध्ये पण फरक होतो. आणि हो, महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे सकाळी बघा फायनल दादानी झाडाखालीच आणल्या. तर त्याला सांगितलं होतं इथं चिखल झालाय, आजच्या दिवस आपण गोट्यात बांधू. तर म्हणला नाही, राहू दे इकडंच बांधल्यात का तर गारव्यासाठी बघा, झाडाची सावलीचा गारवा भरपूर असतो ना त्याच्यामुळं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या जनावरांचं रुटीन ही कसं असतं किंवा चाऱ्याचं ह्याचं नियोजन कसं असतं ते नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि दिवसाचं किती टाईम चारा टाकता तुम्ही पण तुमच्या जनावरांना, ती पण मला नक्की सांगा बंधू बहिणींनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.